नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता सीमित नाही आहे बरं का. सेक्सला अनेक आयाम आहेत, अनेक पैलू आहेत आणि एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकीच आपण म्हणूया सेक्सला एक प्रकारे, आणि त्यामुळे ती निसर्गनिर्मित आहे, नैसर्गिक आहे, निसर्ग नियमानुसारच आहे. लैंगिक संबंधाचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक स्तरावर खूप फायदे आहेत. आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे फायदे आहेत याचे, आणि म्हणूनच ते समजावून घेण्यासाठी आमचा हा महत्त्वाचा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली होती. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीमध्ये मार्गदर्शन केलं होतं. आणि आज सुद्धा अशाच एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर आज सुद्धा अशाच एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. विशेषतः वयाची पन्नाशी गाठल्यानंतर स्त्री असो किंवा पुरुष, कसं असावं त्यांचं सेक्स लाईफ, काय उपाय करण्यात यावेत किंवा कोणत्या नियमांचं अनुकर अनुसरण आपण करायला हवं ते आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं आमच्या स्टुडिओत.
नमस्कार.
मंडळी, लैंगिक समस्या या वयाच्या कोणत्याही टप्प्यावर येऊ शकतात. भले मग तुम्ही तरुण असा किंवा तुमची मध्यम वयात असा किंवा पन्नाशी ओलांडली असा असेल किंवा वयोमानापरत्वे जसे आजार येतात तसतसा लैंगिक समस्या सुद्धा त्याच बरोबरीने त्यांच्यासोबत उद्भवू शकतात. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर या लैंगिक समस्या भेडसावू शकतात, समोर येऊ शकतात, पण त्याचा स्वीकार मात्र आपण करायला हवा. लपवायला तर त्या अजिबातच नको आणि त्यावर उपचार करून घेणं हे त्याहूनही सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच लैंगिक समस्या सोडवल्या नाही तर त्याचे गंभीर परिणाम व्यक्तीच्या आयुष्यावर होऊ शकतात.
किंबहुना आपण असं म्हणूया की जर तुम्ही तुमच्या लैंगिक समस्येविषयी तुमच्या जोडीदाराला सांगितलं नाही तर एक प्रकारे ही त्याची फसवणूक ठरू शकते. सरांच्या दादर ओपीडीला असंच एक पन्नाशीतलं जोडपं आलं होतं. हे दोघे सुद्धा लैंगिक संबंधांच्या बाबतीत एकमेकांवर कमालीचे चिडलेले दिसत होते बरं का, आणि आरोप करत होते एकमेकांबरोबर, एकमेकांवर एकमेकांबरोबर भांडणं करत होते, वाद घालत होते. पतीला मधुमेह आहे आणि त्यामुळे मधुमेहामुळे त्यांना कमजोरी आली आहे, शीघ्रपतनाचा सुद्धा त्रास त्यांना होतोय असं पत्नीने सांगितलं आणि त्यामुळे साहजिकच आहे पत्नीला अपेक्षित ते शरीर सुख मिळत नव्हतं. आता परिणामी काय झालं, या दोघांचीही संसारात एकमेकांबरोबर राहताना वावरताना चिडचिड व्हायला लागली आणि डॉक्टरांसमोर या गृहस्थांनी सुद्धा जेव्हा डॉक्टरांनी त्यांना विचारलं की खरंच तुम्हाला या सगळ्या समस्या आहेत का, तेव्हा या गृहस्थांनी सुद्धा खरंच प्रामाणिकपणे प्रांजळपणे या सगळ्या समस्यांची कबुली दिली. त्या गृहस्थांना विचारल्यावर त्यांनी सुद्धा त्यांना मधुमेहाचा त्रास आहे, बऱ्याच वर्षांपासून हा त्यांचा जुना मधुमेह आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्यांना कमजोरी येते आणि त्यामुळे शीघ्रपतनासारख्या सुद्धा समस्या निर्माण होत आहेत. पत्नीला आपण सुखी समाधानी ठेवू शकत नाहीये, तिला शरीर सुख देऊ शकत नाहीये असं सुद्धा त्यांनी मान्य केलं. आता डॉक्टरांच्या सगळी परिस्थिती लक्षात आली. या दोघा जोड या जोडप्याला डॉक्टरांनी शांत केलं, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्या दोघांचं समुपदेशन केलं. या गृहस्थांना सुद्धा त्यांच्या कमजोरीवर आणि शीघ्रपतनाच्या समस्येवर योग्य ते उपचार दिले आणि डॉक्टरांच्या शास्त्रोक्त उपचारांमुळेच आज हे कुटुंब आहे ना ते सुखी आहे, आज हे जोडपं आहे ते सुद्धा सुखी आहे. डॉक्टर काय सांगाल?
यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की स्त्रियांनी व्यक्त व्हावं का, व्यक्त व्हायला पाहिजे. म्हणजे या स्टोरीचा एक दुसरा भाग सांगतो की शेवटी त्या कपलमध्ये चिडून त्या महिलेनं सांगितलं असं काहीतरी औषध द्या म्हणजे माझं पूर्ण बंदच करून टाका. असा पर्याय असतो का? नसतो. सांगूया आपण. सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टीव्हीच्या सर्व दर्शकांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सहभागी होताय या प्रश्नोत्तरामध्ये सहभागी होऊन तुमचं मन मोकळं करताय आणि मला खरा आनंद केव्हा होतो जेव्हा तुम्ही प्रत्यक्षपणे माझ्या ओपीडीमध्ये येताना तेव्हा कुठेतरी मला वाटतं की इथं बसण्याचं काहीतरी सार्थक झालेलं आहे आणि जे सात आठ वर्षापासून हे समुपदेशन चालू आहे त्याचा खरंच तुम्ही उपयोग करून घेताय. आता या या स्टोरीकडं. यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे बघा, वय वाढल्यानंतर स्त्री असो पुरुष असो कोणालाही कमजोरी येणं हे अपेक्षित आहे. समजा असं झालं असेल तर एवढं तुम्ही ती गोष्ट ताणू नका की तुमचं भांडणात त्याचं रूपांतर होईल. शेवटी त्या महिलेला अशी वेळ का यावी लागली की हे बघा, वय वाढल्यानंतर काही जणांचं असं म्हणणं येतं की आता काय गरज आहे. मग अशा वेळेला गरज आहे किंवा नाही, एक नैसर्गिक गोष्ट जी निसर्गाने तुम्हाला गिफ्ट म्हणून दिली आहे त्याची गरज तुम्हाला आहे किंवा नाही हे तुम्ही ठरवू शकता का नाही. ऑक्सिजन घ्यायचं थांबवणं किंवा सोडणं थांबवू शकता का नाही, खाणं पिणं बंद करू शकता का नाही. त्याच पद्धतीने ही नैसर्गिक दिलेली क्रिया त्या पत्नीला त्रास होत होता. बऱ्याचदा काय असं ऑर्गॅझम किंवा तृप्ती न मिळाल्यामुळं हेडेक होणं, मायग्रेन होणं, इरिटेट होणं, अँझायटी येणं ह्या गोष्टी होत असतात.
मग चिडून त्यांनी सांगितलं की सर मला असं औषध देऊन टाका म्हणे, काहीच झालं नाही पाहिजे मला. त्यांना समजावलं असं नसतं, आपण नेचरच्या अगेन्स्टमध्ये जाऊ शकत नाहीत. आणि दुसरं पतीनाही समजावून सांगितलं की तुमच्या ज्या मधुमेहामुळे जी त्या ठिकाणी क्रियाशीलता कमी झाली त्याला देखील तुम्ही घाबरू नका, ते ॲक्सेप्ट करा. कारण ब्रेनपासून तुमच्या अवयवाकडं जर कंडक्शनच न्यूरोट्रान्समीटर गेले नाही, न्यूरोट्रान्समीटर बनले नाही, तर कशा पद्धतीने त्यामध्ये सहभागी व्हाल. तर दोघांनाही ट्रीटमेंट सांगितलं, ट्रीटमेंट दिली आणि आता खरंच ते आनंदात आहेत, सुखी आहेत. बाकी आणखी तुम्ही ॲडिशनल सांगू शकता.
नक्कीच.
हां
म्हणूनच फक्त गरज असते ना ती तुमच्या समस्या मान्य करण्याची, त्याबद्दल व्यक्त होण्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा डॉक्टर विजय दहिफळे यांना भेटू शकता. तुम्ही त्यांच्यासमोर तुमच्या समस्या काय ते मांडू शकता, त्यांचं समुपदेशन सुद्धा घेऊ शकता. आणि त्यांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथे सुद्धा त्यांचं सेंटर आहे. अनेक जण इथे जातात. तुम्ही सुद्धा तसंच करू शकता आणि तुमच्या लैंगिक समस्येतून खरोखरच मुक्तता मिळवू शकता. आणि आता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर थेट आमच्या कार्यक्रमात फोन लावा, सहभागी व्हा आणि सरांना प्रश्न विचारा. सर नक्कीच तुमच्या शंकांचं निरसन करतील. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, पहिला फोन आलेला आहे संध्या उबाळे यांचा, जामखेडवरनं.
चालेल, व्हेरी गुड, घेऊया या.
त्यांचा कॉल घेऊया. संध्याजी बोला, प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
सर, पुरुषांनी एकदा सेक्स केल्यानंतर लगेच ताबडतोब दुसऱ्यांदा सेक्स करता येतो का, याविषयी माहिती सांगा सर.
वा, एक्सलंट प्रश्न आहे संध्याजींचा.
हम्म
बेसिकली यामध्ये महत्त्वाचा भाग असा येतो की ऑर्गॅझम ह्या तृप्तीवरचा आहे. जसं फिमेलमध्ये ते ॲक्टिवेट होऊ शकतात तर पुरुषांना जर करता येतं काही मिळली सांगूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. एक लॅग पिरियड असतो. लॅग पिरियड म्हणजे काय, दोन क्रियेच्यामध्ये पुरुषांमध्ये तुम्हाला कमीत कमी हा गॅप लागतो एक ते दोन तासाचा. यांचा प्रश्न एकदम बरोबर होता. यांचं म्हणणं असं आहे की बऱ्याचदा मल्टिपल ऑर्गॅझम म्हणजे काय, म्हणजे फिमेल्समध्ये बऱ्याचदा ऑर्गॅझम एका एका सेकंदाला असं पाच दहा वेळा झाल्यानंतर परत त्या रिऑर्गॅझममध्ये किंवा रिॲक्टिवेशनमध्ये जातात आणि या ठिकाणी नॅचरली एकदा पुरुषांमध्ये वीर्यस्खलन झाल्यानंतर इमिडिएटली ते दुसऱ्या क्रियेसाठी जाऊ शकत नाहीत, कारण त्या क्रियेमध्ये ते एक्झॉस्ट झालेले असतात, हार्ट रेट वाढलेला असतो, रेस्पिरेशन वाढलेला असतो, हार्मोन्स त्या ठिकाणी बनलेले असतात. जेव्हा इजॅक्युलेशन नंतर प्रोलॅक्टिनच्या मात्रा वाढलेल्या असतात त्या ठिकाणी ड्राउझिनेस किंवा झोप आल्यासारखं मेल पार्टनरला होत असतं. म्हणून जसं स्त्रीमध्ये रिॲक्टिवेशन होतं किंवा इमिडिएट बऱ्याचदा सेकंड टाईम एक ते दोन क्रिया त्या करू शकतात, त्याच पद्धतीने पुरुषांमध्ये हे रिपिटेशन ऑफ क्रिया ज्याला म्हणतो आपण, कारण आपण जर सहसा एक समजा सायकल जर पाहिलं सेक्शुअल सायकल, तर त्या सायकलमध्ये काय असतं, पहिल्यांदा डिझायर, इच्छा होणे, नंतर अराउजल, त्यामध्ये इन्व्हॉल्व होणे, नंतर प्लॅटू फॉर्म म्हणजे ऑर्गॅझम, आणि त्यानंतर रिलॅक्सेशन. मग हे रिलॅक्सेशनचं हे जे सायकल पूर्ण एकदा झालं की लागलीच तुम्ही जर त्या पुरुषाला म्हटलं की मला आणखी पाहिजे, कमीत कमी एक तास गॅप द्यायला लागतो. आणि ही फिजिओलॉजी, हे विज्ञान यातलं माहिती करून घेणं अतिशय आवश्यक असतं. सुंदर प्रश्न संध्याजींचा.
अच्छा, यानंतर आणखी एक कॉलर जोडले गेलेले आहेत, दगडू कवडे म्हणून संगमनेरवरनं, त्यांचा कॉल घेऊया.
या घेऊया. हां
अ, बोला, तुमचा प्रश्न विचारा सर.
हॅलो.
हॅलो, हां बोला, तुमचा प्रश्न विचारा. तुमच्या टीव्ही संचाचा आवाज कमी करा प्लीज, दूरध्वनी संचाचा आवाज कमी करा सर.
हॅलो.
हां विचारा, प्रश्न विचारा.
हॅलो. हा सर, मला असा प्रश्न विचारायचा आहे
हां
हां.
की दिवसा दिवसभरात दोन दोन तासानंतर जर सेक्स वेट केलं तर कमरावर परिणाम होतो का आपल्या?
बरं, वय काय तुमचं?
माझं त्रेपन्न वय.
बर बर. आणि असं रिपीटेडली दोन तीनदा केल्याने काय काय त्रास होतो कमरेला तुम्हाला नेमका?
नाही, मग असं बा ते दोन तीन पार्टनरांसोबत जर आपण केलं तर मग कंबर दुखतो का, असं कमरावर त्रास होतो का बा असं?
हां हां म्हणजे तुमची विचारताय का समोरच्याची?
नाही, माझं माझं.
अच्छा, तुमचं विचारताय.
अच्छा.
सांगूया तुम्हाला, काही हरकत नाही. आहे बेसिक बघा कसं असतं, ह्या मंचावर ओपनली बोलण्यासाठी ही एकच जागा आहे, कुठं तुम्हाला पाहायला मिळत नाही, वाचायला मिळत नाही, सायन्स कळलं पाहिजे त्यांना.
हम्म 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 ही एकच जागा आहे, खरं आहे. हम्म हम्म.
सांगूया आपण. बऱ्याचदा क्रियेचे साईड इफेक्ट्स, म्हणजे आपण नेहमी इफेक्ट्स इफेक्ट्स खूप छान आहे, चांगला आहे, इम्युनिटी वाढते, मेमरी वाढते, सगळं काही होतं असं सांगतो. फटीग, फटीग म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीला एका लिमिटच्या पलीकडे जर आपण नेलं, इव्हन आपल्या मसल देखील फटीग होत असतात. मग त्या ठिकाणी एकदा क्रिया केली ठीक आहे, हरकत नाही. बऱ्याचदा काय होतं, काही तर तुमची कॉम्पिटिशन लावलेली नाही की तुम्ही आता पाच केले दहा केले असं, बरोबर आहे ना. मग यामध्ये सर्वात महत्त्वाचं मी काय सांगतो की कन्सेंटिंग, म्हणजे समोरच्या व्यक्तीला देखील आपल्याला विचारणं आवश्यक आहे. हा आनंद एकट्यालाच घ्यायचा का आपल्याला? नाही, मग समोरच्याला देखील त्यामध्ये आनंद आहे का, त्यांनाही ते समरस आहेत का? ठीक आहे, समजा तुमचं फिटनेस स्ट्रॉंग असेल, चांगला असेल, समोरच्याची इच्छा देखील असेल, तर तुम्ही त्या ठिकाणी दोन तीन चार असं काउंट करायची गरज नसते, कारण त्या ठिकाणी तुमची इन्व्हॉल्वमेंट असते. बऱ्याचदा काही जणांना समजा वयोमानानुसार मी वय का विचारलं आहे ना, पन्नाशीच्या पलीकडे गेल्यानंतर काही स्पाईनचे आजार आहेत, मणक्याचे आजार आहेत, काही डिस्कचे आजार आहेत. अशा केसमध्ये जर एखाद्याला काही त्रास किंवा व्याधी असेल तर तज्ज्ञांना भेटूनच त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. अदरवाईज नॅचरली दोघांची संमती असताना अशा प्रकारे पाठदुखी किंवा कसली कंबरदुखी होण्याचा काही प्रश्न येत नसतो.
अच्छा, उस्मानाबादवरनं एक महिला प्रेक्षक आहेत, रुपाली सोळंकी, त्यांचा कॉल घेऊया आपण.
घेऊया, चालेल, घेऊया. हां,
रुपालीजी, स्वागत आहे तुमचं, विचारा डॉक्टरांना प्रश्न.
Hello sir.
हां.
नमस्कार जी, बोला.
सर, स्त्रियांमध्ये संबंध झाल्यानंतर ऑर्गॅझम किंवा तृप्ती मिळण्यासाठी अडचण येते असेल तर त्यावर काय उपाय आहे, त्याबद्दल माहिती द्यावी.
हम्म. हम्म.
अच्छा,
एक्सलंट. म्हणजे बघा, म्हणजे मला याचा आनंद वाटतो की कुठंतरी ऑर्गॅझम काय आहे किंवा
याच्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता येते.
झाली आणि ह्या भगिनींना त्याबद्दल माहिती आहे, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आणि सांगूया ना, काही अडचणी येतात का आणि काय येतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्याकडे एक कल्चरल लिमिटेशन आहेत, ते तर नक्कीच पाळायचे आहेत आपल्याला, आपल्या कल्चरनुसारच पुढे जायचं आहे, त्याच्या मर्यादा बंधने ठेवूनच आपण पुढे जायचं असतं. बऱ्याच जणांना ही क्रिया का बनवली असेल, ही क्रिया का करतात आणि कशामुळे बनवली असेल, इतक्या बेसिकचं नॉलेज नाही. मॅक्झिमम लोकांना माहीत आहे की ह्या क्रियेद्वारे आपण प्रेग्नन्सी राहते, नंतर मग बाळ होतं आणि ते झाल्यानंतर मग काम संपलं. मग ह्या गोष्टीमुळे होतं काय, कुठंतरी तुम्हाला ऑर्गॅझमचा त्याचा अर्थ कळत नाही, त्यामध्ये हार्मोनल बदल होणार आहे ते लक्षात येत नाही, की मी किती वर्षापर्यंत क्रिया करायला पाहिजे ते तुम्हाला माहीत नाही. मग अशा गोष्टींमध्ये काय होतं की अशी काही बंधनं किंवा बऱ्याचदा काय आपण ही क्रिया अंधारातच करायची, तुम्हाला व्हिज्युअल सेन्सेशन काही येणार का नाही. दुसरं ऑर्गॅझम म्हणजे तृप्ती, त्या ठिकाणी हार्मोन रिलीज झाल्यानंतर कशा पद्धतीने येते, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत, ते प्रकार तुम्ही कसे अवलंबता, पोझिशन कसे अवलंबता, ड्युरेशन तुमचं किती आहे, ह्यामुळं तुमचा जो जी पॉईंट आहे तो स्टिम्युलेट झाल्यानंतर त्या ठिकाणच्या मसल्स कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होतात, त्याला ऑर्गॅझम म्हणतात. काही जणांना काही न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम आहे, काही डिसीज आहे, काही पास्ट मेमरीज आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असेल, तज्ज्ञांना भेटावं. याला फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन म्हणजे अनऑर्गॅझमिया म्हणतात. खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत, तज्ज्ञांना भेटा. ट्रीटमेंट घेतल्यानंतर अतिशय छान रिझल्ट आहे, जेणेकरून तुम्हाला ऑर्गॅझम झाल्यानंतर हेडेक, मायग्रेन किंवा इतर बॉडीचे कुठली अँझायटी किंवा इरिटेबिलिटी नक्कीच राहणार नाही. तुम्ही त्यातनं बाहेर याल आणि तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही.
पुढचा बीडवरनं फोन आहे सर, संदीप शिंदे आहेत, त्यांचा कॉल घेऊया आपण.
ओके ओके घेऊया.
संदीपजी, विचारा डॉक्टरांना प्रश्न.
हॅलो.
हम्म
बोला. नमस्कार.
हां, नमस्कार सर. मला प्रॉब्लेम असा माझा की आमच्या माझ्या मिसेसला एक पंधरा पंधरा वीस वीस दिवस सेक्स करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मूड येत नाही.
हम्म
बर बर हां
तर त्याचं नेमकं काय कारण असावं?
बर तुमचं तुमचं वय काय? हां, आणि तुमच्या पार्टनरचं वय काय?
माझं फोर्टी थ्री. Thirty six.
बरं, तुम्हाला काय एक अंदाजित काय वाटतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल?
काय शारीरिकदृष्ट्याच असू शकतो, बाकी मानसिकदृष्ट्या वगैरे म्हणजे दुसरं काही कुठला प्रॉब्लेम नाही आहे.
बरं, याच्याबद्दल तुम्ही काही काउन्सिलिंग किंवा ट्रीटमेंट घेतलेलं आहे कोणाचं?
नाही.
बरं ठीक आहे, सांगूया तुम्हाला, सांगतो मी. मिसमॅच कपल बरेच असं का होतं आणि हा हा एक मेजर प्रॉब्लेम आहे आणि हा ट्रीट केला पाहिजे. यांचं अभिनंदन, कारण आता ह्यांनी विचारलं म्हणजे हे नक्कीच काहीतरी उपाय करतील. हे बघा, दोन व्यक्तींची बॉडी, आपण समजा एखाद्याचं लग्न जुळवताना, मॅरेज करताना काय गोष्टी पाहतो, त्याला काही नोकरी आहे का, दिसायला कशी दिसते, कसं आहे काय नाही, पुढं मग पुढं त्यांच्यामध्ये हार्मोनल प्रॉब्लेम आहेत का हे कोणाला समजणार, कोणाला इच्छा कशामुळे होते कशामुळे होत नाही, यावर एक स्टडी आहे. बऱ्याच जणांना प्रत्येकाची पास्ट हिस्ट्री माहीत नसते. त्यांच्या पास्ट हिस्ट्रीमध्ये त्यांचं लाईफ काय असतं, त्यावेळेला काही त्यांच्या फॅमिलीमध्ये काही कौटुंबिक प्रॉब्लेममुळं त्यांच्यावर काही इफेक्ट झालेला असतो का, काही निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या मेमरीमध्ये बसलेले असतात का. आणि बऱ्याचदा इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आणि टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा जेव्हा कमी असतात त्यावेळेला ह्या ज्या आहेत व्यक्ती तयार होत नसतात. दुसरं, आपल्याकडं ॲक्टिव्हिटीबद्दल बोलायचं नाही, म्हणजे चांगलं वाटलं का ते सांगायचं नाही, त्रास झाला का तेही सांगायचं नाही. मग अशामुळं काय होतं, मिसकम्युनिकेशन, तुमच्या ॲक्टबद्दल तुम्ही एकमेकाशी कम्युनिकेट करत नाहीत. याचे विविध कारणं आहेत, तुम्ही काळजी करू नका. आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात याची खूप माहिती दिली आहे. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी अँड्रॉलॉजीना भेटा. अनॉर्गॅझमिया, इच्छा न होणे, डिझायर डिसऑर्डर आणि त्या ठिकाणी परफॉर्मन्स डिसऑर्डर, ह्या गोष्टीला फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन म्हणतात. याला खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत. तुम्ही काउन्सिलिंग करा, ट्रीटमेंट घ्या, नक्की त्यातनं तुम्ही बाहेर याल आणि तुमचा संसार सुखाचा होऊ शकतो.
आणखी एक महिला प्रेक्षक जोडला गेलाय, त्यांचा कॉल आपण घेऊया.
घेऊया, चालेल.
अस्मिताजी, विचारा तुमचा प्रश्न.
सर नमस्कार.
हां.
नमस्ते जी, बोला.
सर, मला हे विचारायचं आहे की मी तुमच्या मागे एका शोमध्ये ऐकलं होतं ओ शॉट थेरपीबद्दल.
Correct correct, very good.
तर हां, तर ओ शॉट थेरपी काय असते आणि ओ शॉट थेरपीमुळे स्त्रियांमध्ये ऑर्गॅझम किंवा तृप्ती मिळण्यासाठी काय फायदा होतो?
वा, एक्सलंट.
वा, ओ शॉर्ट थेरपीबद्दल प्रश्न.
बघा, म्हणजे अशा गोष्टी माहीत असणं हे म्हणजे इव्हन गुगलवर जरी सर्च केलं तुम्ही तुम्हाला मिळत नाही, आणि हे ओपनली विचारतायत आणि आपला टॉपिक त्यांनी कॅच केला.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तृप्ती जर मिळत नसेल आणि ओ शॉट काय सांगूया आपण.
खरंय.
बऱ्याचदा फिमेल्समध्ये प्रेग्नन्सी राहणं, त्या ठिकाणी मेन्सेस येणं, डिलिव्हरी होणं, झाल्यानंतर त्या ठिकाणी उन्हीचा भाग सैल होणं, जी पॉईंट जो आहे तो चेंज होणं, त्या ठिकाणी ॲक्टिवेशन कमी होणं, ब्रेन टू ऑर्गन म्हणजे ओनीकडचे जे कम्युनिकेशन असतं ते डाऊन होणं, हार्मोन बदलणं हे कॉमन आहे. मग अशा केसमध्ये पार्टनर काय म्हणतो, मला काही यांच्यात इंटरेस्ट राहिला नाही, मला काही एन्जॉयमेंट येत नाही. मग अशा वेळेला काही ऑप्शन असतो तुम्हाला काही बदलण्याचा नाही. मग ओशॉट थेरपी काय, तर बऱ्याचदा खाली आलेला सैलपणा की न्यूरोवास्क्युलर बंडल जिथं असतात म्हणजे एक ते दीड इंच आतमध्ये ट्वेल्व ओ क्लॉकला एक जी पॉईंट असतो, तिथं नर्व्ज आणि व्हेसल्स हे डॅमेज झालेले असतात. मग इथे काही गोळी औषध काम करतं का? पी शॉट्स थेरपी म्हणजे आपल्या ब्लडमधनंच प्लेटलेट काढून ॲक्टिवेट करून त्याला त्या ठिकाणी इंजेक्ट केलं जातं, काही ग्रोथ फॅक्टर टाकले जातात ज्यामुळे नव नर्व्हज वेसल्स आणि फायब्रोब्लास्ट तयार होतात आणि परत ती जागा आकुंचन पाहून योनीचा सैलपणा कमी होऊन त्या ठिकाणी एन्जॉयमेंट मिळणं, ऑर्गॅझम मिळणं, तृप्ती मिळणं या गोष्टी होतात. आणि इनडिरेक्टली ह्याचा फायदा तुमच्या तब्येतीसाठी, तुमच्या एन्जॉयमेंटसाठी आणि अर्थातच तुमच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासासाठी होतो. अतिशय छान प्रश्न, तुमचं अभिनंदन आणि कौतुक.
अच्छा डॉक्टर, मला एक सांगा, बऱ्याचदा पन्नाशी नंतर पुरुषांना कमजोरी असते, काही वयोमानापर्यंत येतात, पण त्याबद्दल व्हेरिकोसिलचा पण त्रास होतो काही जणांना, तर ते काय असतं आणि त्याच्यामध्ये सेक्स ट्रीटमेंट घेताना काय काळजी घ्यायची असते ते सुद्धा सांगा.
हो, राईट राईट, नक्कीच नक्कीच. अच्छा, राईट राईट राईट, येस येस म्हणजे महत्त्वाचा इतका प्रश्न आहे, मला ईमेलवर नेहमी प्रश्न येतो की मला व्हॅरिकोसिल आहे, ऑपरेशन करू किंवा करू नको. सांगूया आपण काय ते. मित्रांनो, एखाद्याला सहा बोटं असतात, काहीतरी थोडं ॲबनॉर्मल असतं, तसं प्रत्येक व्यक्तीमध्ये हेरिडिटरी म्हणा किंवा काही कारणामुळं बऱ्याचदा अंडाशयाकडे जाणारे ज्या व्हेसल्स असतात, व्हेन्स असतात, त्या रुटीनपेक्षा जास्त प्रमाणात आलेल्या असतात. मग त्याला डॉपलर किंवा सोनोग्राफी केल्यानंतर त्याला ग्रेडिंग केलं जातं. बाबा ग्रेड वन आहेत म्हणजे दोन तीन आहेत, ग्रेड टू म्हणजे आणखी जास्त आहेत, ग्रेड थ्री म्हणजे खूप जास्त आहेत. समजा यामुळं काय होतं की त्या ठिकाणी व्हेन्स आणि प्रवाह वाढल्यामुळं लॅक्सिटी आल्यामुळे टेम्परेचर जे आहे तुमच्या स्क्रोटमचं किंवा अंडकोशाचं हे त्या ठिकाणी डाऊन व्हायला लागतं. मग महत्त्वाचं काय होतं, हे टेम्परेचर वाढल्यामुळं स्पर्म प्रोडक्शन होणं, टेस्टोस्टेरॉन बनणं ह्या गोष्टी कमी होतात. म्हणून तर आपल्या पूर्ण शरीरात एवढी जागा असून सुद्धा आपले अंडकोश जे आहेत ते शरीराच्या बाहेर का ठेवले आहेत की मायनस सात डिग्री सेंटीग्रेड म्हणजे सेवन हे टेम्परेचर कमी असावं आणि त्याचं स्पर्मॅटोजेनिस आणि हार्मोन चांगली तयार व्हावी. मग हे बाहेर असताना देखील ह्या व्हॅरिकोसिलमुळे परिणाम होतो का, याच्यामुळे सेक्स कमी होतं का, मुलं होत नाहीत का, हे खूप डाऊट आहेत. सर्वांना महत्त्वाचं सांगतो, कुठलीही गोष्ट तुम्हाला समोर दिसली की त्याचं ऑपरेशन करा असं करायचं नसतं. बऱ्याच केसेसमध्ये इव्हन इंटॅक्ट व्हॅरिकोसिल असणाऱ्या अशा खूप केसेस आहेत ज्यामध्ये की ते सेक्शुअली ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना मुलं देखील आहेत. म्हणून एका वाक्यात सांगेल, प्रत्येक गोष्ट ही वेगळी असते. व्हॅरिकोसिलला ट्रीटमेंट आहे, प्रायमरी फर्स्ट किंवा सेकंड स्टेजमध्ये गरज पडत नाही. काही त्रास होत असेल, मुलं होत नसेल किंवा सेक्शुअली किंवा त्याच्या पेन किंवा ड्रॅगिंग वगैरे काही असेल तर अशा केसमध्येच ते आपण ऑपरेट करतो.
नक्कीच
अधिक माहितीसाठी ते तज्ज्ञांना भेटू शकतात.
नक्कीच. आणखी एक महत्वाचं, आता खरं तर वेळ झाली, आता माझ्या प्रश्नाचं तर उत्तर तुम्ही दिलं, पण आता आपला क्विज कॉन्टेस्टची वेळ झाली, पण त्याआधी विनर कोण आहे ते सांगा.
हा <laughs> राईट, विनर विनर नक्कीच नक्कीच सांगूया आपण. विनायक चावरे कल्याणचे. विनायक चावरे मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी पुस्तक घेतलं, नवीन आलेले प्रोटीन्स घेतले, आनंद व्यक्त केला आणि धन्यवाद करून त्यांना खूप दिवसापासून भेटायचं होतं. मित्रांना देखील पुस्तक नेलं आणि असंच तुम्हाला देखील यायचं असेल तर आता तुमचा पाठ चिठ्ठी काढायचा, पाहूया आपण कोण आहे आता.
मला चिठ्ठी काढायला हवी, आता माझा रोल यात. ही चिठ्ठी,
नक्कीच नक्कीच, चला thank you. बघूया आता आपण कुठे गेलो होते, पाहूया. बा आता आपण गेलो मराठवाड्यामध्ये, जालन्याला गेलो आपण. आसराम नानोटे, आसराम नानोटे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? तर टी बी असेल आणि कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? तर नक्कीच या ठिकाणी मित्रांनो घाबरू नका. बऱ्याचदा टी बी झाला की तुम्ही घाबरता, त्या ठिकाणी लग्न करत नाही किंवा अशा मुलाला समजा काही एंगेजमेंट झाली तर तोडण्यापर्यंत जाते, मग लग्नानंतर झालं तर तुम्ही काय कराल, काहीच करता येत नाही. तर जरी टी बी असेल कम्प्लिटली बरा होतो आणि बऱ्याच प्रकारचे वासोडायलेटर आहेत, सेंट्रली ॲक्टिंग आहेत, लोकली ॲक्टिंग आहेत, हे वापरून तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. तुम्हाला त्या ठिकाणी काहीच काळजी करायची गरज नसते. आणि असंच त्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हॉल्व व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारा.
तर कमजोरीसोबत जर व्हॅरिकोसेल असेल तर काय करायला पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर येत्या गुरुवारपर्यंत तुम्हाला द्यायचं आहे. डायरेक्ट फोन लावा, टेक्स्ट मेसेज करा किंवा बऱ्याचदा तुम्ही व्हॉट्सअप देखील करू शकता किंवा आमच्या टीमला तुम्ही बोलू शकता. या ठिकाणी चित्रफितीमध्ये आमचे काही मित्र आहेत, सुरेंद्र आहेत, नरेंद्र आहेत, त्याचबरोबर काही इव्हेंटचे आमच्या आठवडाभराचे नेहमी आमच्या पुण्याच्या सेंटरचे देखील पुस्तक देताना सुखी जीवनाच्या मंत्राचे असे बरेच आम्ही आपल्या गेट टुगेदर आणि आपल्या या सुखी जीवनाच्या मंत्र पुस्तकाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी देखील खूप जण यामध्ये इन्व्हॉल्व असतात. परत एकदा मित्रांनो आपल्याला धन्यवाद मनापासून, तुम्ही याचा उपयोग करून घेताय. आणि स्नेहाजी, तुम्ही काही सांगू शकता?
नक्की सर. खरं तर सरांनी लिहिलेली ही जी दोन्ही पुस्तकं आहेत, मला वाटतं मराठी, इंग्रजी आणि हिंदीत सुद्धा आहे.
नक्कीच, हो हो हो, हिंदी देखील आहे. हो हो हो, हम्म.
हे तिन्ही भाषेतली पुस्तकं, जी तुम्हाला भाषा आवडेल किंवा तुमची जी मातृभाषा असेल त्यात ही पुस्तकं उपलब्ध आहेत आणि नक्कीच तुम्ही या पुस्तकांचा लाभ घ्या. तुम्हाला अ, अ, वेगवेगळ्या ठिकाणी ही सुद्धा पुस्तकं उपलब्ध आहेत, नक्कीच याचा लाभ घ्या. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली आपल्या प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
हरकत चालेल,
मात्र पुढच्या शुक्रवारी पुन्हा भेटणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.